नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. आणि उद्यापासून आपला पवित्र असा shravanmas सुरू होत आहे. तर या श्रावण मासामध्ये भगवान शिवशंकरांची अति उच्च कोटीची सेवा म्हणजे rudrabhishek. तर तो rudrabhishek कसा करावा याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. rudrabhishek करताना आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणावयाचे आहे, त्याचप्रमाणे rudrabhishek आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम rudrabhishek जर आपण संपूर्ण श्रावण महिनाभर केला तर अतिउत्तम, पण ज्यांना संपूर्ण श्रावण महिनाभर करणे शक्य नसेल तर त्यांनी 16 किंवा 21 दिवस हा rudrabhishek अवश्य करावा. आणि या रुद्राभिषेकामुळे जे तीर्थ तयार होणार आहे ते घरातील सगळ्यांनी प्राशन करावे. याचे फायदे काय आहेत हे आपण पुढे जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी रुद्राभिषेकाविषयी थोडक्यात माहिती. सर्वप्रथम संपूर्ण देवांची पूजा करून एका अस्वच्छ पाटावर महादेवांचं शिवलिंग स्थापन करून एका ताम्हणामध्ये महादेवांचं शिवलिंग स्थापन करायचं किंवा आपलं देवघरातले शिवलिंग घ्यायचं आणि महादेवांना आपल्याला आवाहन करून अक्षता अर्पण करून आवाहन करायचं आणि त्यांना आपण जो rudrabhishek करतो आहे तो कशासाठी करतो आहे यासाठी संकल्प बोलायचा आणि त्यांना आपल्या पूजेच्या ठिकाणी येण्याचे आवाहन करायचे. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे ताम्हणामध्ये शिवलिंग स्थापित करून शिवलिंग ठेवून त्यावर आपल्याला अभिषेक पात्र ठेवायचं आहे. हा अभिषेक आपण पंचामृताने देखील करू शकतो, पण शुद्ध पाण्याने केलेला अतिउत्तम, कारण ही अभिषेक सेवा सुमारे 15 ते 20 मिनिटांपर्यंत चालणार आहे. त्यामुळे असं अभिषेक पात्र जर आपण शिवपिंडीवर ठेवले तर त्याची सतत धार ही महादेवांच्या शिवलिंगावर पडत राहते आणि आपण जो रुद्रपाठ आहे तो आपण आपला म्हणणं सुरू असतो. अशा प्रकारे आपल्याला शुद्ध पाण्यानेच महादेवाचा अभिषेक करणे जास्त सोयीचे आहे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये शुद्ध पाण्याने अभिषेक करण्याचेच सांगितले आहे.
भगवान शिवाची अति उच्च कोटीची ही रुद्रपाठाची सेवा आहे. आपण घरच्या घरीच शिवपिंडीवर rudrabhishek करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे साधी पिंड असणं आवश्यक आहे. यावर नंदी आणि नाग नको. प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचे देव्हाऱ्यात अधिष्ठान असणं अत्यंत आवश्यक आहे. श्री स्वामी स्तवन म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करणे. नंतर खालील सेवा आपल्याला महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेकायुक्त करणे आहे. सर्वप्रथम आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक एक वेळेस, फक्त आपल्याला रामरक्षेचे 1 ते 9 श्लोकच म्हणायचे आहेत. त्यानंतर श्री रुद्र अध्याय चमक आणि नमक सहित संपूर्ण वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळेस, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळेस. हे आपण बेलपत्र वाहताना देखील 108 बेलपत्र वाहून शिव अष्टोत्तर नामावलीचे वाचन करू शकतो. त्यानंतर शिवशंकर ध्यान 11 वेळास, म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे ध्यान आपल्याला 11 वेळेस म्हणायचे आहे. रोज अभिषेकयुक्त जल सर्व घरात शिंपडायचे, तीर्थ म्हणून सर्वांनी घ्यायचे. आता आपण बघून घेणार आहोत की या रुद्राभिषेकाचे फायदे काय आहेत. ही अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत उत्कृष्ट अति उच्च कोटीची श्री महादेवांची सेवा आहे आणि ही सेवा आपण श्रावण महिन्यामध्ये केल्यास त्याचे लाभ खूप आहे. पण संक्षिप्तात सांगते. पितरांच्या त्रासापासून मुक्ती, पतीपत्नी मतभेद निवारण, घरात कलह निवारण, वाईट शक्ती त्रास निवारण, वास्तुदोष भूमिदोष निवारण, सर्वात रामबाण औषध अट्टल दारू पिणाऱ्यांचे व्यसनमुक्ती, घरात मुलं व्यसनाधीन होऊन न ऐकणं, घटस्फोट प्रश्न निवारण, संतती समस्या निवारण आदी समस्या निवारण होते. ही सेवा चालू असताना आपलं कुलदैवत सदा प्रसन्न राहते, आपल्याला शुभ आशीर्वाद देते. वरील सर्व स्तोत्रमंत्र रुद्रपाठ दिंडोरी प्रणित नित्यसेवा या ग्रंथामध्ये आहे. ही सेवा काय आहे, कोणते श्लोक मंत्र आहे, हे सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देत आहे. आपण त्याचा जरूर उपयोग घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महादेवांच्या प्रिय अशा श्रावण महिन्यामध्ये महादेवांना अति प्रसन्न करणारी स्वतः रुद्राध्याय म्हणजे शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायात आपण रुद्राभिषेकाचे महत्त्व पाहिले आहे, ती ही rudrabhishek सेवा आहे. शक्य झाल्यास 16 वेळेस किंवा 21 दिवस, 16 दिवस किंवा 21 दिवस ही सेवा जरूर करा आणि नसेलच शक्य तर किमान श्रावणातील प्रत्येक सोमवारी ही सेवा जरूर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.